तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं.
उम्मीद तेरा इंतजार करता है.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. इलू इलू हा इतका गोड सिनेमा घेऊन आपल्याला छान भेटीला आलेली आहे vanita kharat. आणि वनिता, मी तुझ्यासाठी एक छान भेटच आणली. म्हटलं तू एवढी छान भेट देतीयस तर दिस is for you. याच्यात ना एक गाणं असं तुला टाकायचं आहे नाईन्टीजच्या दशकातलं, कारण आपण नाईन्टीजमध्ये तुम्ही आज आम्हाला घेऊन गेलाय, तर नाईन्टीजचं तुझं फेवरेट सॉन्ग आता सांग बरं आम्हाला.
अ, <laughs> हो, माझा एक बॉयफ्रेंड होता. त्याच्या अ, त्याची एक रिंगटोन होती आणि ती माझ्या इतकी अ, लक्षात आहे.
हां, वा.
<chuckles> तर ती रिंगटोन अशी होती, तेरी उम्मीद
तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं.
उम्मीद तेरा इंतजार करता है.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. <laughs> हा, होऊ दे, चालू दे, चालू दे.
सो हे गाणं अगं मला फार गाता येत नाही.
हा हा, पण अ, मग अ, हे तुला आवडायचं तेव्हा का?
तर हे गाणं मला हो, मला खूप आवडायचं. मला आत्ताही आवडतं. अ, अ, हां, त्या <laughs> हो, त्याची अ, रिंगटोन होती म्हणून आणि ब्रेकअप झाल्यावर सुद्धा हेच गाणं ऐकायचंय.
त्याची रिंगटोन होती म्हणून. <laughs>
<laughs> सो खूप खूप आठवतं.
अरे बापरे, बहुत गहरा रिश्ता है गाने से ही.
हां, अरे भाई खूप, खूप, खूप म्हणजे अ, प्रेमात पडल्यावर पण काही गाणी सपोर्ट करायची आणि ब्रेकअप झाल्यावर तर खूपच गाणी होती आपल्याकडे.
आणि हा हा, पण नाईन्टीजची बातच वेगळी होती ना.
सो तो अ भाई, भाई, भाई वेगळी म्हणजे ती वाइब आता परत येऊ शकणार नाही असं मला वाटतं. कारण आता सगळे गाण्यांमध्येही मजा नाही आणि ते प त्या प्रोसेसमध्ये पण <laughs> मजा नाही असं मला वाटतं. कारण ती प्रो तेव्हाची प्रोसेस म्हणजे पप्पीच होती म्हणजे तेव्हा प्रेमात पडण्याची ऑफ कोर्स.
कसली प्रोसेस प्रेमात पण.
<laughs> सो तेव्हा असं अ, फोन कॉल्स आपण नाही करू शकत ते कारण तेव्हा फोनच नव्हते. सगळे आई-बाबांचे फोन असायचे. सो गपचूप फोन भेट मिळाला की आपण फोन करायचो किंवा एस-टी-डीवरती जाऊन पाच रुपये असतील तर पटपट, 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 पट बोला आणि त्या सगळ्या गोष्टी संपवायचो किंवा रिचार्ज अनलिमिटेड नव्हते की आपण काही पूर्ण वेळ मेसेज करू.
आणि ए, ए या कॅसेटचे किस्से असतील ना, त्या कॅसेट ठेवल्यास की नाही, त्या बिघडल्या की नाही, त्याचे रीळ काढलेस की नाही,
अ, <laughs> तर त्याचं रील अरे खूप काढले म्हणजे अ, टीव्ही बघणं त्यात माझं प्रेम होतं टी टीव्हीवर आहे अजूनही. अ, कारण मी खूप टीव्ही बघायचे आणि मग आमच्याकडे एक अ हं.
मग तू टीव्हीवरच यायला लागलीस डायरेक्ट.
<laughs> हो, येस आणि खूप कॅसेट मला खूप अ, I think त्याच्यानंतर ते डी व्ही डी आलेच वाटतं. त्या मोठ्या सीडी असायच्या सो त्याच्यावर आम्ही ते ऐकायला लागलो आणि ह्या अ, ह्या गोष्टी विकत घेणं आणि मग त्या रील बिघडणं, आपल्या आवडत्या कॅसेट्स बिघडणं हे तर मला एवढी चिडचिड व्हायची की का बिघडतीये? सो आणि आत्ता त्या गोष्टी मिळत नाहीत यार. मी खूप मिस करते.
आता तू अशी व्हिडिओ कॅसेट आणि डी व्ही डीची जी गोष्ट काढली आहेस तर मला एक अ, नक्की आठवत आहे, कारण आमच्याही लहानपणी ते होतं की असा एक सिनेमा खूप वेळा बघितला, असा कुठला होता तुझा फेवरेट जो तू खूप वेळा बघितलायस, खूपच वेळा बघितलाय?
अ,
तो आकडा आणि कोणता सिनेमा?
मी अ, सूर्यवंशम खूप वेळा बघितलंय. मला असं वाटतं मला एक जवळ-जवळ शंभर वेळा वगैरे बघितलं असेल. कारण तो मला एवढा आवडायचा तो सिनेमा. आणि नंतर अ, अरे यार, हम साथ साथ है खूप वेळा बघितला आणि दर तो मला असं वाटतं दर दोन दिवसाआड तो लागायचाच.
हां.
मी तो आत्ताही किती पण वेळा बघू शकते. सो हम साथ साथ है बघितलाय खूप वेळा.
मैया यशोदा.
मैया यशोदावरती गॅदरिंगमध्ये मरणाचा डान्स केलेला आहे. हे घा हे घेऊन नाचताही येत नव्हतं तरी पण त्याच्यावरती खूप शायनिंग मारली आहे. आणि अं, अ, कुछ कुछ होता है, कभी खुशी कभी गम.
तुला माहिती आहे, हे नाईन्टी एट जे तुम्ही लिहिलंय ना त्या बोर्डावर, नाईन्टी एट मध्ये कुछ कुछ होता है रिलीज झाला होता.
हो. आणि अ, ते त्याच्यानंतरच अ, I think मी तेव्हा एक चार एक वर्षाची असेल मी तेव्हा.
आम्ही विचारत नाही मग, don't worry.
<laughs> सो हे सिनेमे मी मरणाचे बघितलेत आणि
आणि नाईन्टीजचा तुझा आता मरणाचा फेवरेट हिरो कोण आहे
मला अ, अ, ऋषी कपूर खूप आवडायचा आणि अ, अ, राजेश खन्ना पण अ, खूप आवडायचे मला.
नाईन्टीजचा?
सो मी त्यांचे बरेच सिनेमे पाहिलेत.
राजेश खन्नाचं एखादं खूप फेवरेट गाणं किंवा ऋषी कपूरचं एखादं खूप फेवरेट गाणं कोणतं?
अ, दा दा रा रा रा, दा दा रा रा रा, दा दा रा. कुठलं गाणं हे?
ऋषी कपूर का राजेश खन्ना?
हां, ऋषी कपूर कर्ज मधलं. दिल दे के मैंने न- न- अरे मला आठवत नाहीये हुक लाईन. तुमने कभी किसी से प्यार किया?
किसे प्यार किया मैंने भी किया.
किया. <laughs> तो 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 सो ते कर्जची गाणी सगळी खूप फेमस किंवा बोल राधा बोल मधली सगळी गाणी खूप आवडतात किंवा अम, घुंगट के आड से नाही, त्यांचं नाही घुंगट के आड से.
कर्जची गाणी सगळी. हा
आणि राजेश खन्नांची तर सगळीच हम्म.
हा, खरंच चिंगारी कोई भडकी
<laughs> सगळीच सगळीच.
सगळी.
येस.
वा. आणि कुछ तो लोग कहेंगे, अजरामर गाणं.
कुछ तो हा म्हणजे ते तर आपण अजरामर, त्याच्यावरती आपण कायच बोलायचं म्हणजे आनंद तर वा वा.
क्या बात आहे. मला असं वाटतं की वनिता आपल्याला घेऊन गेलेली आहे थेट नाईन्टीजच्या दशकात. अर्थात बॅक टू नाव इलू इलू, की याच्यातली काय भूमिका असणार आहे आणि इथे एक सगळं छान एक गुलाबी गुलाबी जे जग आहे तर कसं एन्जॉय केलं?
येस. हां. अ, हे गुलाबी गुलाबी जे जग आहे हे मला असं वाटतं की प्रेक्षकांनाही तेवढीच एन्जॉय केलेलं असेल त्यांच्या काळात. सो हे तो काळ पुन्हा अनुभवायचा असेल तर त्यांनी इलू इलू बघितलाच पाहिजे. कारण आत्ताच टीजर लॉन्च झालाय आणि खूप भारी वाटतंय. दोन गाणी आता येतील तुमच्या भेटीला. सो हा सगळा गुलाबी काळ तुम्ही पण अनुभवा आणि आम्हाला सांगा कसं वाटतंय. आणि अ, मी छोट्याशा भूमिकेत आहे, ती भूमिका पण तुम्हाला कशी वाटते ती नक्की सांगा आणि एकतीस जानेवारीला चित्रपटगृहामध्ये नक्की बघा इलू इलू.
आणि जाता जाता मी हे नक्की विचारेन की दोन हजार चोवीस तुझ्यासाठी कसं होतं आणि पंचवीस मध्ये काय सरप्राईज असणार?
अ, पंचवीसमध्ये अजून दोन तीन सिनेमा अ, सिनेमे येणार आहेत. अ, कदाचित एखादं नाटक येईल, ती करायची माझी खूप इच्छा आहे.
वा वा. ओहो,
मी मॅनिफेस्ट करते, ते होईल कदाचित. आणि दोन हजार चोवीस खूप भारी होतं, कारण अ, दोन हजार चोवीसमध्ये आम्ही खूप इंटरनॅशनल दौरे केले, खूप प्रेक्षकांना भेटलो, वेगवेगळे देश फिरलो आणि अ, सिनेमांचं शूटिंग केलं आणि hasyajatra ऑल टाईम फेवरेट.
दोन हजार चोवीस इंटरनॅशनल होतं तुझ्यासाठी.
हो, इंटरनॅशनल होतं ॲक्च्युली. सो मजा आली. सो पुढचं वर्ष इतकं सुंदर जाईल ही अपेक्षा.
नक्कीच. Wish you a very happy new year in advance आणि keep rocking, all the best.
Thank you.
Thank you.